इंडिया आघाडी दररोज मजबूत होत असल्यामुळे भाजपकडून संभ्रम निर्माण केला जात आहे. भाजप वेगवेगळ्या खेळी खेळत आहे, याला फार महत्त्व नसल्याचं माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते अशोक चव्हाण म्हणाले. यासोबतच चव्हाण यांनी राजन साळवी यांच्याबाबत बोलताना प्रतिक्रिया दिली. प्रकाश आंबेडकर इंडिया आघाडीसोबत यावं ही आमची भूमिका असल्याचंही ते म्हणाले. चव्हाण यांनी कर्नाटक सीमावादावर देखील भाष्य केलं. याशिवाय त्यांनी राणा दाम्पत्यावर देखील टीका केली.
त्यात हे काही नवीनच राहिलेलंच नाही आहे. देशामध्ये सर्वत्र या गोष्टी रोज सुरू आहेत आणि जसं जशा निवडणुका जवळ येतील त्याची तीव्रता वाढत जाण्याची आम्हाला जाणीव आहे. त्यामुळे हे नवीन काही नाही. देशातल्या राजकारणाने गेल्या 4-5 वर्षात जे वळण घेतलेलं आहे हा लोकशाहीचा निच्चांक आहे. सर्वात म्हणजे खालच्या थरावर या गोष्टी देशात सुरू आहे आणि विशेषतः निवडणुकीच्या तोंडावर या गोष्टी याच्यापेक्षा अधिक वाढतील हे चित्र आहे.
प्रकाश आंबेडकर म्हणतात की मला NDAमध्ये यायचं आहे, मात्र मला अजूनपर्यंत काँग्रेसकडून बोलावलं नाही.
ते मला तर प्रकाश आंबेडकरांना सोबत घेतलं पाहिजे ही आमची भूमिका आहे. संजय राऊत यांनी दिल्लीमध्येच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की आम्ही त्यांना महाविकास आघाडीमध्ये सामावून घेण्याच्या बाबतीत अनुकूल आहोत. तर एक एक आपल्याला टप्प्याटप्प्याने गोष्टी कराव्यात. महाविकास आघाडीमध्ये आल्यानंतर आपल्याला पुढे इंडियाचाही विचार करणं काही अवघड नाही आहे. इंडिया हा असं आहे की ज्या इतरही पक्ष आहेत त्याच्यामुळे तो निर्णय घेत असताना निश्चितच सकारात्मक, मी तर सकारात्मक आहे ह्या बाबतीमध्ये. पक्षश्रेष्ठींची पुढाकार घेऊन आम्हीही बोलू त्याच्यामध्ये, परंतु सुरुवात MVAपासून केली तर अधिक बरं होईल. राष्ट्रीय पातळीवरचा प्रश्न हा वरिष्ठ पातळीवर हाताळला जाईल, पण आम्हीसुद्धा आमच्या वतीने त्यांच्यासाठी शब्द खर्च करून इंडियामध्ये समावेश करण्याच्या बाबतीमध्ये जी काही पद्धती आहे किंवा जे काही विचारविनिमय करावा लागतो त्यामध्ये आमचीसुद्धा भूमिका एक सकारात्मक राहील, पॉझिटिव्ह राहील आणि प्रकाश आंबेडकरांनासुद्धा राष्ट्रीय पातळीवर कशा पद्धतीने सामावून घेता येईल आपल्याला.